जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळ आणि Solapur जनता सहकारी बँक यांच्या संयुक्त विद्यमाने गणेशोत्सवानिमित्त 3 ते 5 सप्टेंबर दरम्यान हुतात्मा स्मृती मंदिरात बौद्धिक व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळातर्फे गेले 49 वर्ष सलग व्याख्यानमाला आयोजित केली जाते. त्यामध्ये यावर्षी 3 दिवस 3, 4, 5 सप्टेंबर रोजी व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये पहिलं पुष्प आहे माननीय राजेंद्र मेहता, हे चंदीगडचे मेजर जनरल निवृत्त, त्यांचं ऑपरेशन सिंदूर आणि डिफेन्स प्रिपेअर्डनेस या विषयावर त्यांचं व्याख्यान आहे संध्याकाळी 6:30 वाजता. दिनांक 4 सप्टेंबर रोजी मोगरा फुलला हा ज्ञानेश्वरीच्यावर संगीतिक कार्यक्रम आहे. संध्याकाळी 6:30 ते 9:30 ह्या दिवशी 3 तासाचा तो कार्यक्रम आहे आणि माननीय गणेश शिंदे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी या ते कार्यक्रम सादर करणार आहेत. तिसऱ्या दिवशी 5 सप्टेंबर रोजी माननीय डॉक्टर रश्मिनी कोपरकर या भारताचे परराष्ट्र धोरण संधी आणि आव्हाने या विषयावर व्याख्यान देणार आहेत. हे सगळे आत्ताचे करंट विषय आहेत. करंट अफेअर्सवर आपण व्याख्यानमाला आयोजित केली आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि बहुसंख्येने उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करावा ही सर्वांना विनंती.
ही व्याख्यानमाला दररोज सायंकाळी 6:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात होणार आहे. जनता बँक कर्मचारी सांस्कृतिक मंडळाच्या व्याख्यानमालेचे हे 49वे वर्ष आहे. व्याख्यानमालेचे उद्घाटन बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता Solapur महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते होणार आहे. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Solapur जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे असतील. व्याख्यानमालेच्या पहिल्या दिवशी बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी मेजर जनरल राजेंद्र मेहता हे ऑपरेशन सिंदूर या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प गणेश शिंदे आणि सन्मिता धापटे शिंदे गुंफणार असून ते संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनचरित्र्यावर आधारित मोगरा फुलला हा 3 तासांचा संगीतमय कार्यक्रम सादर करणार आहेत. शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी व्याख्यानमालेचा समारोप होणार असून यावेळी डॉक्टर रश्मिनी कोपरकर भारताचे परराष्ट्र धोरण संधी आणि आवाहने या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. सोलापूरकरांनी या व्याख्यानमालेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा असे आवाहन विश्वस्त मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष विनय दुनाखे यांनी केले.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.